नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शहरात नव्यानं सुरू होत असलेल्या स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मालगाव येथील एका शिक्षक महिलेला जीवनदान देण्यात नामवंत हृदयरोग तज्ज्ञ प्रज्ञा व स्पंदनचे संचालक डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना यश आले. अतिशय गंभीर स्थितीत नातेवाईकांनी या महिलेला उपचारासाठी दाखल केलं. तिच्या जगण्याच्या सर्वच आशा संपुष्टात आल्या होत्या, पण शेवटी अथक प्रयत्नातून आम्ही यशस्वी ठरलो असल्याची माहिती डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर योगेश जमगे आणि डॉक्टर सचिन गावडे यांनी पत्रकारांना दिली आहे.
स्पंदन हृदयामध्ये ॲडव्हान्टेज काय की आमच्या चौघापैकी एक कोणतरी अवेलेबल असतं. तेवीस तारखेला संध्याकाळी नऊ वाजता अर्चना नावाचं पेशंट, वय वर्ष अडतीस, कुठलीही रिस्क फॅक्टर नसताना त्याला अटॅक आला होता आणि ते ॲडमिट झालं. नऊ वाजता त्याला रक्तपातळ इंजेक्शन सुरू केलं. साडेनऊपर्यंत पेशंट व्यवस्थित होतं, पण साडेनऊ वाजता अचानकमध्ये पेशंटला कार्डियाक अरेस्ट बसला व पेशंटचं हृदय पूर्णपणे थांबले. त्यानंतर त्याला सी पी आर देण्यात आला. त्यानंतर परत डी सी शॉक देण्यात आला, परत हृदय थांबलं होतं, परत शॉक डी सी शॉक असं तीन सायकल रिपीट केल्यानंतर सी पी आरचे पेशंटचे हृदयाचे ठोके नॉर्मल झाले. व्हेंटिलेटर घेण्याच्या आधी हृदयाचे ठोके नॉर्मल झाल्यामुळं त्याला व्हेंटिलेटर घेण्याची आवश्यकता वाटली नाही व एक तासानंतर पेशंटचं बी पी ठोके वगैरे नॉर्मल झाले व अँजिओग्राफी केली असता त्याच्या मेजर नाडीमध्ये साठ ते सत्तर टक्के रक्ताची गुठळी होती. त्यामुळे त्या इंजेक्शन देऊन ती रक्ताची गुठळी विरघळवण्यात आली. त्यामुळे त्याला अँजिओप्लास्टीची गरज लागली नाही. पण अडतीस वर्षाच्या पेशंटला हार्ट अटॅक आल्यानंतर सी पी आर देऊन रिससिटेट करून त्याला पूर्णपणे नॉर्मली हे हॉस्पिटलमध्ये हे पहिली केस आहे. हॉस्पिटलची सुरुवात आहे आणि हॉस्पिटलद्वारे आम्ही या प्रकारच्या अनेक पेशंटना बेस्ट ऑफ the best सुविधा देण्याची ग्वाही देतो. Thank you. Admission घेतलं, ज्यावेळी आपल्या सगळ्या परमिशन पूर्ण झाल्या आणि सोळा तारखेला आपण पहिली अँजिओग्राफी, सोळा ॲडमिशन आणि अकरा अँजिओग्राफी म्हणजे सत्तावीस केसेस खूप चांगल्या प्रकारे हँडल केले. पंचवीस ते तीस critical I C U patient admit करून डिस्चार्ज केले आणि वॉर्डमध्ये सुद्धा पंचवीस. आम्ही चौघ जण आमच्या फील्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला म्हणजे कार्य करत आलेलं आहे. पण इन्स्ट्रुमेंट पाहिजे, आपल्या पद्धतीनं ज्यावेळी पाहिजे त्यावेळी सगळे इन्व्हेस्टिगेशन यायला पाहिजे. त्यामुळे ह्या हॉस्पिटलचं आपण
म्हणजे स्पंदन हृदयालय चालू होऊन आता ऑलमोस्ट दोन आठवडे झालेले आहेत. आमच्या हॉस्पिटलमध्ये सातव्या फ्लोअरला मॉड्युलर I C U आहे. हे मला वाटतंय जसं रियाज सरांनी माहिती दिल्याप्रमाणे या एरियामधलं पहिलं I C U आहे ज्या ठिकाणी मॉड्युलर ओ टी आपण बघितलेले आहेत, त्याचप्रमाणे हे मॉड्युलर I C U आहे ज्या ठिकाणी इन्फेक्शन क्रॉस इन्फेक्शनचे चान्सेस फार कमी होतात. तर त्याचप्रमाणे बोलायचं झालं तर स्पंदन हृदयालयामध्ये आपल्याला एमर्जन्सी सर्व्हिसेस ज्याप्रमाणे देतो त्याचप्रमाणे नॉन कार्डियक केसेस असतील, जशा काही सर्जरीज असतील, काही ऑर्थोच्या सर्जरी असतील, काही अबडॉमेनच्या सर्जरी असतील किंवा काही सी एन एसच्या सर्जरी असतील, ज्या ठिकाणी हृदयाचा आजार असतो की ज्या ठिकाणी कार्डिओलॉजिस्ट हे स्टँड बाय अवेलेबल नसतात, अशा प्रकारच्या सर्जरी, हाय रिस्क सर्जरी करण्याचा प्लॅनसुद्धा ह्या आमच्या हॉस्पिटलमध्ये करण्याचं आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं आहे. तर जसजसं हे डिफरंट डिफरंट फॅसिलिटीज चे स्पेशालिस्ट अवेलेबल होत जातील त्याचप्रमाणे मल्टिपल स्पेशालिटी ह्या डेव्हलप होत जातील, आम्ही ह्या सर्व सोयी इथे उपलब्ध करत आहोत. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा या पुढच्या काळामध्ये याच्या अफोर्डेबल लोकांसाठी घेऊन देणे हे आमचं ध्येय आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र जीवनदायी योजनेची सुविधासुद्धा इथं उपलब्ध होईल आणि कर्नाटक मला वाटते वाजपेयी योजनासुद्धा इथं घेण्याची आमची पुढचा प्लॅन आहे. ठीक आहे.
काही नाही, मला तेवीस तारखेला संध्याकाळी जरा त्रास झाला होता. ह्याच्या आधी मला कोणत्याच पद्धतीचा त्रास नव्हता आणि तो त्रास होता तो मला स्टार्टिंगला वाटला नॉर्मल आहे, पण संध्याकाळी आधी आम्ही कोणत्या शिंगाडे सरांच्यात गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी ई सी जी आणि बी पी काढला आणि त्यांनी फोनवरूनच सांगितलं की तुम्ही लगेच पेशंट स्पंदनमध्ये हलवा. ॲक्च्युली खाली आल्यानंतर मी वरती यायला तयार नव्हते, कारण ह्या सगळ्याची भीती वाटते. मग वरती आल्यानंतर परत फर्स्ट I think I C यूमध्ये नेलं. I C यूमध्ये नेल्यानंतर मला फक्त दोन इंजेक्शन दिलेले मला आठवते. त्यानंतर मी पूर्ण ब्लँक होते, मला काहीही आठवत नाही. दोन इंजेक्शन दिल्यानंतर फक्त मी सरांना जवळ बोलवून सांगितलं की मला चक्कर येते, मी तेवढं एक वाक्य बोलले आणि मी पूर्ण ब्लँक झाले. त्यानंतरच मला काहीही आठवत नाही. आणि जेव्हा मी शुद्धीवर आले त्यावेळी सर माझ्या लेफ्ट साईडला उभे होते आणि मला फक्त म्हणत होते, अर्चना तू जागी आहेस, अनुचा फोन आलाय, तू बोलणार आहेस काय? एवढे दोन तीन वाक्य फक्त मला आठवते. त्यानंतर मी स्टेबल होते. नंतर आजूबाजूला काय चाललंय एवढं फक्त मला कळत होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय केलं सर,
एन्जिओग्राफी.
एन्जिओग्राफी केली. त्यानंतर आहे मी आता नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे, मला कसल्याही पद्धतीचा त्रास नाही आहे. जरी म्हणजे रिक्वेस्ट आहे, होऊ नये असं कुणाबरोबर, पण कुणालाही हार्टशी रिलेटेड किंवा काही प्रॉब्लेम असेल तर रिक्वेस्ट की खरोखर स्पंदनला भेट द्या, डायरेक्ट भेट द्या. कारण इथला I C यूचा स्टाफ, जसं सर म्हटले मगाशी ते मामा आणि मावशी, नर्सिंगचा स्टाफ, तुमचा खालचा रिसेप्शन असू देत, चहावाले चहावाले असू देत, कॅन्टीनचे असू देत, बेस्ट आहे, बेस्ट क्वालिटी बेस्ट आहे. आणि कसं एक जीवाशी संबंधित आहे, त्यामुळं रिस्क घेऊन नका.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.